स्वर्गीय शामराव दादा माने यांच्या 7व्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. देवणी तालुक्यातील हेळंब येथील निवासी स्वर्गीय शामराव माने यांची 7वी पुण्यतिथी हेळंब येथे विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली, ज्यामध्ये ग्रामस्थ, साने गुरुजी शैक्षणिक संकुलातील शिक्षक आणि शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय शामराव माने यांच्या प्रतिमा पूजनाने होऊन समारोप त्यांच्या शेतातील समाधीस्थळी आरतीने झाला. दरम्यान आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली ती वारकऱ्यांची दिंडी, ज्यामध्ये गावातील वारकरी, संकुलातील शिक्षक आणि शिक्षकांनी सहभाग नोंदवला. टाळ, मृदंग, वीणसह रामकृष्ण हरी आणि विठ्ठलाच्या गजरात परिसर भक्तिमय करून सोडला. यामध्ये हरिभक्त पारायणकार रघुवीर महाराज, हरिभक्त परायण श्रीनिवास राऊत महाराज, ओम पाटील सर आणि वर्षा भगत मॅडम यांचे गायन व प्राध्यापक कल्याण पवार सर आणि श्री ढमाले सर यांचे मृदंग वादन आणि प्राचार्य शरद चव्हाण यांचे वीणा वादनाची आणि टाळकऱ्यांची साथ लाभली.
मजा दादाच्या स्मरणात घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. म्हणा तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
या प्रसंगी श्री कालिदास माने यांच्या वतीने उपस्थितांना फळांचा अल्पोपहार देण्यात आला. स्वर्गीय शामराव माने हे श्री भागवत माने, श्री कालिदास माने, श्री प्रकाश माने आणि स्वर्गीय प्रभाकर माने यांचे ते वडील होते. आज 11 मार्च 2025 रोजी त्यांच्या 7व्या पुण्यतिथीनिमित्त लातूर येथे स्वर्गीय शामराव माने यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण हरिभक्त परायण ज्ञानेश्वर वाभळे महाराज आळंदीकर यांच्या शुभ हस्ते होणार आहे.